लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
B C A, B B A, B M S, B B M या अभ्यासक्रमांसाठी आणखीन एक अतिरिक्त सीईटी घेण्याचा निर्णय सीईटी सेलनं घेतलाय. राज्यभरातील लाखो विद्यार्थी पालकांसाठी ही गुड न्यूज ठरली आहे. आता प्रत्यक्ष सीईटीकडे त्यांचं लक्ष लागलंय. या शिक्षण क्रमासाठी यंदा प्रथमच सीईटी दोन हजार चोवीस ही सामायिक प्रवेश परीक्षा घेण्यात आलेली होती, पण तिच्या पुरेशा माहिती अभावी लाखो बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना परीक्षा देताच आली नाही. परीक्षा आणखीन एकदा घेण्याची मागणी राज्यभरातून होती. अनेक महाविद्यालयांनी तंत्र शिक्षण परिषदेला आणि सीईटी सेलला त्यासाठी पत्र दिले होते. काही संस्था सर्वोच्च न्यायालयातही गेलेल्या होत्या. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून नवीन शैक्षणिक धोरण अंमलात येत आहे. तर सीईटी देऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी W W W dot C E T cell dot Mahacet dot organisation या या संकेतस्थळावर प्रकाशित होणाऱ्या सूचनांकडे लक्ष ठेवण्याचे आवाहन केलेले आहे. परीक्षेसाठीची नोंदणीही येथेच करता येईल. प्रसंगी महाविद्यालयाशी संपर्क साधता येईल. Bureau report, Nashik news, Nashik.